कुळाचा नाश झाला तसं असं वाटतं यादवी मातली, यापेक्षा दुसरं उत्तरच नाही. काय म्हणायचं तुम्हाला आहे सध्या काय काही नाही. भयान भयान वाईट परिस्थिती सध्या चालू आहे. कुठल्या स्टेजला हा कलियुग जाईल सध्या सांगता येत नाही. आणि ज्यावेळेस असं वातावरण होतं ना त्यावेळेस सगळ्या लोकांनी एकच काम करायचं, मौनम सर्वार्थ साधन. हेही दिवस जात असतात. वादळ आहे चक्रीवादळ, चक्रीवादळामध्ये पत्रे मोठे मोठे झाडं जातात, पण वादळ निघून गेल्याच्या नंतर पुन्हा शांत होतं. तसं गीतेचं महावाक्य ज्या ज्या वेळेस अशी वेळ येईल ना त्यावेळेस थोडं मौन धरा, दिवस जातात तसं आहे, बाकी नाही काय. मग भगवान बाबा यांना काढायचं, मग कसं काढायचं? जवळचेच माणसं असतील ना रोज बाबाची सेवा करणारे. भगवान बाबाच्या उशाला चुळी ठेवली आणि जे जवळच होते भक्त लोक, सकाळी बाबाला उठवायच्या वेळेस दहा वीस जण घेऊन गेले ना, जवळचा रोजचा सेवा करणारा माणूस उघडला दरवाजा बाबाने. आता हे संत बाबाला काय, आणि लगेच उशाखाली गेले की चोळी काढली. बघा ते दहा वीस जण बरोबर नाही ते बघा भगवान बाबाला तुम्ही संत म्हणता, संन्याशी म्हणता, बघा ही काय करतात. भगवान बाबा असे संत होते, जन्म त्यांनी प्रसंग स्त्री देह शिवणे अंगी, फक्त जन्मताना आईचा स्पर्श झालेले भगवान बाबा. पण केवढा मोठा आरोप भगवान बाबाला कमाल वाटली, काय हा आरोप. पण मोठी माणसं मोठी असतात. एके दिवशी एका भक्ताला म्हटले, अरे चल थोडं बाहेर दिशेला जाऊन यायचं, बाहेर जाऊन यायचं. नारायणगडाच्या पायथ्याशी त्याला पखालडोह म्हणतात, तिथं बाबा गेले, त्यांना थांबवलं आणि एका झुडपाच्या आड भगवान बाबा गेले. आणि बाबाने विचार केला, ज्या गोष्टीमुळे आपल्याला आरोप आला ती गोष्टच आपण संपवायची. कोणाचं धाडस होतं महाराज एवढं, स्वतःच अंग भगवान बाबांनी कापलं, रक्ताच्या थारोळ्यामध्ये बाबा पडले. आणि मग बरोबर गेलेला माणूस म्हणतो दहा वीस मिनिट झालं बाबा काय येत नाही, म्हणून आवाज दिला बाबा बाबा म्हणून, पण आवाजही तिथपर्यंत पोहोचला नाही. मग तो स्वतः गेला तर भगवान बाबाच्या अंगातून रक्त येतं, ओरडला. खाली खांबा लिंबा इकडचे जे गुराखी लोक होते जनावर सांभाळे, अरे चला धावा पळा, सर्व लोक पळाले. आणि तिथला एक नाथा नावाचा माणूस होता, त्याला बोलवलं, तो आला, बाबा हे काय केलं तुम्ही, सोन्यासारखा भगवान बाबाचा देह, प्रत्येक जण येऊन छाती बडवत होतं, भगवान बाबा तुम्ही स्वतः हे काय करून घेतलं. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू होते. आणि त्यावेळेस बाबा भक्तांनी सांगितलं, अरे जा, एक बाज घेऊन या. बघा संत किती मोठे असतात. आपल्याला असं वाटतं सीतेला सुद्धा, जिचा पती देव होता, पण समाजासाठी सीतेने सुद्धा अग्नि परीक्षा दिली. आणि आजही खऱ्या सोन्याचाच कस लागतो, बँटेक्सच्या परीक्षाच घेतली जात नाही, खऱ्याच माणसाची परीक्षा आहे इतिहास काळापासून. तसंच भगवान बाबाचा किती मोठे संत, काय सोन्यासारखं आयुष्य असेल भगवान बाबाचं. पण काही वाईट प्रवृत्तीच्या लोकांसाठी भगवान बाबांनी ती पाऊल उचललं. ढसा ढसा लोक रडली. मला असं वाटतं त्या काळातली त्या डोंगर दऱ्यातली झाडं वृक्ष सुद्धा रडली असतील, त्यांच्या सुद्धा डोळ्यात पाणी असेल की भगवान बाबा तुम्ही हे काय करून घेतलं. आणि मग बाज आणली, उलटी बाज केली आणि त्या बाजेवर भगवान बाबाला टाकलं आणि नवघण राजुरीच्या त्या रोड पर्यंत खांद्यावर आणलं बाबांना. काही त्या काळात वाहनं गाड्या नव्हती, तिथून एका गाडीत टाकून बीडला एक महिना बाबा ऍडमिट होते. त्याच्यानंतर तब्येत चांगली झाली, पुन्हा नारायणगडावर गेले. आणि मग भगवानगडाचा वाद त्या काळामध्ये हैदराबाद तिकडं वाद चालू होता, ती केस. भगवान बाबाने एक विचार केला, ज्या लोकांना आपण नको आहेत कशासाठी हा वाद लढायचा, का वाद खेळायचा, न पेक्षा शिक्षण संस्था दुसरीकडे काहीतरी डोकं लावू. ते त्या वादाला आणि भांडणाकडं भगवान बाबांनी केस लढवली असती तर कदाचित जिंकली असती. ती सोडून दिले, नकोच म्हणून एक.